नका. शिक्षण व्यवस्थेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करा. मराठीचा स्वाभिमान असणाऱ्या मराठी माध्यमाच्या शाळा टिकल्या पाहिजे. गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची व्यवस्था
मध्ये शिक्षण संस्था संघ आहे, मुख्याध्यापक संघ आहे, कर्मचारी इतर कर्मचारी संघ आहे. या सर्वांच्या वतीनं आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. त्याच्यामध्ये पहिली आणि प्रमुख मागणी आमची अशी आहे की विद्यार्थी व पालक हितासाठी शिक्षण क्षेत्रात निर्माण झालेल्या सगळ्या समस्या सरकारने प्राधान्याने सोडवल्या पाहिजेत. सरकारने आपल्या सकल उत्पन्नाच्या 6% खर्च जर केला तर ह्या सगळ्या समस्या सुटू शकतात, असं आम्ही सरकार दरबारी सातत्यानं सांगतोय. आता जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये अनेक मागण्या आहेत, पण त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे ती ही की वेतनेतर अनुदान मिळालं पाहिजे, 2005 पूर्वीची पेन्शन योजना सर्वांना लागू झाली पाहिजे, शिक्षकांची भरती झाली पाहिजे, शिपायांची 52,000 पदं व्यपगत केलेली आहेत ती पुन्हा भरली पाहिजेत आणि शाळेमध्ये शिक्षकेतर कर्मचारी, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक ही सगळी माणसं नेमणं गरजेची गोष्ट आहे, कारण याच्यातच विद्यार्थी आणि पालकांचं हित आहे.
15 मार्च 2024चा जो अन्यायकारक शासन निर्णय, तो शासन निर्णय रद्द करावा, कारण या शासन निर्णयामुळे 9वी आणि 10वीच्या विद्यार्थी संख्या 19-20च्या खाली गेली तर त्या ठिकाणी 0 शिक्षक मंजूर झालेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये 59 शाळा या 0 शिक्षक मंजूर झालेले आहेत. त्यामुळं या निर्णयामुळं 59 जिल्ह्यातल्या शाळा बंद होत आहेत. राज्यातील जवळजवळ 850 ते 900 शाळा मराठीच्या बंद होत आहेत. त्याचबरोबर आता भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे शिक्षकेतर कर्मचारी जी लिपिक आहे या लिपिकांची भरती तात्काळ करावी. त्याचबरोबर शिपाई जी भरती बंदी आहे ती तात्काळ सुरू करण्यात यावी. खऱ्या अर्थानं पवित्र पोर्टल जे ज्या संस्थाचालकांच्यावर जी एक लादलं गेलेलं आहे त्या पवित्र पोर्टलमुळं आज एक उदाहरण म्हणून सांगतो, एका शाळेमध्ये एका कॅन्डिडेटला 20 लोक आलेली होती मुलाखतीला, 10 लोक आली होती, 2 भरायची होती, 20 लोक आलेली होती. त्या 20 पैकी फक्त 2 लोक, 2 शिक्षक मुलाखतीसाठी आले. हे पवित्र पोर्टल नुसतं उपयोगाचं अजिबात नाही, त्याच्यामुळे वेळ काढूपणा आहे. आणि वर्षभर यामध्ये वर्षातून 2 वर्षातून एकदा पवित्र प्रणाली होत्या आणि ते सर्व शिक्षक हे भरले जात नाहीत, त्यामुळे विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होतंय आणि अनेक विद्यार्थी अनेक शिक्षकांच्या विना शाळा या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. त्याचबरोबर वेतनेतर अनुदान माझ्या शाळेला 9,000 आलेलं आहे. आता या 9,000मध्ये शाळेचं कोणतं काम आम्ही करू शकतो? या 9,000मध्ये कोणतीही शाळा चालवू शकत नाही. सातव्या वेतन आयोगानुसार हे वेतनेतर अनुदान द्यावं. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त बांधव ज्यांना टप्पा नाही किंवा ज्यांना अनुदान नाही म्हणून त्यांची पेन्शन नाकारलेली आहे. बांधवांनो, खऱ्या अर्थानं मी प्रेसला आणि सर्व शासनकर्त्यांना सांगू इच्छितो की तुमच्या मंत्रालयीन किंवा या जिल्हाधिकारी कार्यालयातील किंवा पंचायत समिती कार्यालयातील, महसूलमधील या सर्वांना ज्यांच्या नेमणुका 2005 पूर्वी फक्त जाहिरात आहे त्यांना जुनी पेन्शन योजना दिलेली आहे. परंतु आम्हा बांधवांना 99, 98, 97ला नेमणुका आहेत तरी सुद्धा त्यांना पेन्शन नाकारलेले आहे. मराठी प्राथमिक शाळा जिल्हा परिषदेच्या आणि नगरपालिकेच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना दिलेली आहे 5 पूर्वीच्या, पण माध्यमिक शिक्षकांना दिलेली नाही. हा माध्यमिक आणि प्राथमिक जो भेद आहे तो भेद अखंड ह्या संस्था या शिक्षण विभागानं जो केलेला आहे तो रद्द करावा.